नमस्कार सर्वांना, मी सुजाता निंबाळकर Shravani Collectionsमधून. कसे आहात तुम्ही सर्वे? सर्वात प्रथम तर सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला हे जे बघा मी झुमके जे घातले आहेत ना, हे पहा, हे किती सुंदर वाटतात. हां, हे सेलिंगसाठीच आहेत. तर जर तुम्हाला जर हे असेच झुमके जर हवे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि मी तुम्हाला अजून पण असे मोठ्यामध्ये झुमके छान छान डिझाईन्समध्ये घेऊन आले आहे फक्त तुमच्यासाठी. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणते झुमके सर्वात जास्त आवडलेत ते. ओके, चला तर मग आपण सुरुवात करूया झुमके दाखवायला. आपण जेव्हा साडी घालतो तेव्हा झुमक्यांवरती एक आपला छान लूक येतो है ना. तर हे बघा, हे झुमके बघा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे झुमके मी तुम्हाला बॅक कॅमेराने झुमके दाखवते. हे पहा झुमके बघा मैत्रिणींनो, सुंदर असे मायक्रो गोल्डमध्ये झुमके आहेत. मायक्रो गोल्डमध्ये झुमके आहेत. लटकन बघा, लटकन पण फार सुंदर आहे त्याला. हे पहा डिझाईन बघा, अगदी सोन्यासारखी आहे. गोल्डनचे झुमके आहेत, कोणीही बोलणार नाही की हे नकली आहे असं. ठीक आहे, अगदी सोन्यासारखे दिसणारे झुमके बघा. सोनं तर आजकाल खूप महाग आहे, पण हे सोन्याला पण मागं पाडेल असे हे झुमके आहेत. अजून पण झुमक्यांचा ट्रेंड आहे मैत्रिणींनो. झुमके ट्रेडिशनल फॅशन आहे. झुमके खूप सुंदर दिसतात साडीवरती. साडीवरती झुमके घातले की आपला लुकच छान येतो. हे पहा झुमके खूप सुंदर आहेत. छोटे छोटे असे मुख्य घुंगरू आहेत बघा. खाली असे लटकन दिलेले आहेत. तुम्हाला हे झुमके कसे वाटले मैत्रिणींनो मला नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना कोणाला बुक करायचे असेल तर हे झुमके अवेलेबल आहेत, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्राईस असणार आहे one fifty, one five zero. One फिफ्टीमध्ये micro gold earrings तुम्हाला येणार आहे. हे पहा, अजून मी तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, छान छान कलेक्शन्सचे झुमके आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, अजून एक तुम्हाला डिझाईन दाखवते मी झुमक्यांमध्ये. ही पहा, ही एक डिझाईन आहे, आहे ना छान. हे पहा, हा झुमका पहा किती सुंदर आहे. हे पहा, छान असे घुंगरू आहेत, हे पहा घुंगरू दिसत आहेत, हे पहा सुंदर वाटत आहेत ते घुंगरू. खाली पण असे घुंगरू आहेत, हे पहा किती सुंदर आहे हा झुमका. मायक्रो गोल्डमध्ये असणार आहे मैत्रिणींनो, micro gold quality A one आहे. क्वालिटीचं तुम्ही डोळे झाकून तुम्ही क्वालिटी यूज करू शकता. नकली दिसत नाही, अजिबात नकली दिसत नाही, नकली वाटतही नाही. ह्या झुमक्यांची प्राईस असणार आहे टू हंड्रेड. ह्या झुमक्यांची प्राईस थोडी साईज मोठी आहे मैत्रिणींनो याची, आणि साईज पण मोठी आहे आणि मायक्रो गोल्डमध्ये आहे, नकली नाही आहे. ठीक आहे, नकली नाही दिसत आणि क्वालिटी पण आपली ए वन आहे. प्राईस असणार आहे टू हंड्रेड. हे बघा दोनशे रुपये आहे याची प्राईस. तुम्हाला हे झुमके कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आता बघा एक झुमका मी तुम्हाला एक एक झुमक्याची अशी डिझाईन आहे. अजून एक तुम्हाला झुमका दाखवते, त्याची डिझाईन बघा मैत्रिणींनो कशी आहे ती. हे पहा, त्याला ते हे पहा गोल फूल आहेत, ट्रेडिशनल एकदम. हे पहा आहे ना छान. कोणता तुम्हा कोणते झुमके तुम्हाला जास्ती छान वाटलेत मला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बरेच जण व्हिडिओ तर बघत आहेत पण कोणी सबस्क्राईब करत नाही. प्लीज मैत्रिणींनो सपोर्ट करा. मला पण थोडं काम करायला माझी मोटिवेट होईल, तर मी अजून छान छान कलेक्शन्स तुमच्यासाठी घेऊन येणार. तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. हे पहा, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना स्वस्त आणि मस्त कलेक्शन्स त्यांच्यापर्यंत पोचावे. मार्केट प्राईसपेक्षा माझी प्राईस खूप कमी असते मैत्रिणींनो, तुम्ही हवं तर कम्पेअर करून बघू शकता. माझी प्राईस खूप कमी असते मार्केट प्राईसपेक्षा. क्वालिटी असते, तुम्ही आरामात दोन दोन तीन तीन वर्ष वापरू शकता. क्वालिटी याची कमी होणार नाही, ए वन आहे क्वालिटी, लवकर पॉलिश जाणार नाही. मायक्रो पॉलिशचे झुमके आहेत ए वन क्वालिटीमध्ये, मार्केट प्राईसपेक्षा स्वस्त प्राईस असते माझ्याकडे. तर जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकचं एक बटन दाबा प्लीज. हे पहा, सुंदर सुंदर कलेक्शन्स तुम्हाला श्रावणी कलेक्शन्समध्ये बघायला मिळतील. आजची ही झुमक्यांची डिझाईन्स तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत माझे चॅनल शेअर करा, जेणेकरून त्यांना कमी प्राईजमध्ये छान छान असे जे झुमके आहेत ते मिळतील. कमी प्राईजमध्ये आहे मैत्रिणींनो, छान छान डिझाईन आहेत. हे पहा, छान छान डिझाईन आहेत.
हे पहा, छान छान डिझाईन आहेत. खूप लिमिटेड स्टॉक आहे माझ्याकडे, खूप लिमिटेड स्टॉक आहे, खूप कमी स्टॉक आहे, खूप कमी स्टॉक आहे, खूप लिमिटेड स्टॉक आहे. लवकर लवकर बुक करा ज्यांना कुणाला पाहिजे असल्यास. All over India courier service available आहे. बाय पोस्ट पण जाणार, अंजनी कुरिअर पण सर्व्हिस अवेलेबल आहे. पुणा, नाशिक, ऑल ओव्हर इंडिया माझी सर्व्हिस आहे. तर तुम्ही इंडियामधून कोणत्याही कोपऱ्यातून कॉन्टॅक्ट करत असाल तर तुम्हाला हे कुरिअरने मिळेल. कॅश ऑन डिलेवरी नाही आहे, ऑनलाईन पेमेंट आहे. तुम्ही ट्रस्ट ठेवू शकता, ठीक आहे. ट्रस्टेड कंपनी आहे आपली Shravani Collections. आजपर्यंत कुणाचीही क्वालिटीमध्ये, प्राईजमध्ये फसवणूक झालेली नाही आहे, तर तुम्ही ट्रस्ट ठेवू शकता. हे पहा, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद सर्वांना, thank you so much. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.